नमस्कार, यूट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे स्टेजिंगचा. या झाडाचा बहार धरून पूर्ण 3 महिने झालेले आहेत आणि आपण काय केलं, स्टेजिंगवरती विचार करत होतो मी की स्टेजिंग कोणत्या पद्धतीने करायचं. बांबूचं स्टेजिंग केल्यानंतर त्याच्यावर काय होते, पिन होल आधी येतो आणि नंतर झाडावर येतो, तो मी विचार केला. वाय पद्धतीने जर स्टेजिंग करायचं मित्रांनो तर खर्च लई येतो, ते बी विचार केला. परिस्थिती नाजूक असल्यामुळं मी एक 8 दिवस ह्याच्यावरती विचार करत होतो आणि एक असा मार्ग काढला मित्रांनो की बांबूला जेवढा खर्च येतो तेवढाच खर्च ह्या स्टेजिंगला आलेला आहे. आता ही स्टेजिंग कसं आहे तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. आपण काय केलंय, 3 तारा घेतलेले. 3 तारा घेण्याचं मेन कारण मित्रांनो लक्षात घ्या, 2 तारावरती झाड तुम्ही जर बांधलं तर काय अडचणी येतात हे तुम्हाला सांगायचं काही गरज नाही, हे प्रत्येकाला माहिती. झाड अडचणीत आल्यानंतर काय होतं, त्याच्यासाठी आपण काय केलंय, 3 तारा घेऊन हे झाड कसे हवा मिळेल, सुटसुटीत कसं राहील, यामुळं 3 तारा आपण ह्याला लावून, ह्या का ही फांटी इथं आली, ही मधली फांटी मधीच आली, कडेची फांटी कडेलाच आली, एकदम झाड असं सेफमध्ये आहे. आणि स्टिचिंग पण तुम्हाला मी पूर्ण दाखवतो की हे मी कसं केलेलं आहे. म्हणजे जेवढे बांबूला तुम्हाला पैसे लागतात तेवढेच पैसे ह्या स्टिचिंगला लागतात. मग ते कसे लागतात, आपण काय केलं आहे मित्रांनो, आपण काय केलं आहे, 12 mmची 3 फुटाची खुटी घेतलेली, इथं मध्ये वेल्डिंग मारलेलं आहे. त्या वेल्डिंगच्या वरती आपण वेल्डिंगच्या खाली आपण तार बांधलेली. ही टाटा कंपनीची तार आहे 12ची, आणि आपण चॅनल न घेता अँगल घेतलेला आहे खर्च कमी करण्यासाठी. तो पण चॅनल आपण फक्त 1.5 फुटी घेतलेला आहे. त्याच्यानंतर काय केलंय, खर्च कमी कसा केलाय, इथं आपल्याला 3 खड्डे मारावं लागले असते, दगड खड्डे मारून हे आपल्याला खर्च वाढतो. मग आपण काय केलंय, 3 फुटी खुटी घेऊन डायरेक्ट इथं तार लावली या, आणि हे 3 फुटे डायरेक्ट अशा तिरक्या मारलेल्या आहेत इथं खाली. तेव्हा तुम्हाला ही खुटी दिसती या, 12 mmची खुटी. आता मित्रांनो, ही तर जर आपण 2 खुट्या वापरल्या असत्या ह्या तरी बी चाललं असतं, पण 2 जर वापरल्या तर स्टेजिंगला आडवा सपोर्ट द्यावा लागेल, 2 खुट्यांवरती जमणार नाही. 3 खुट्या असेल तर तुम्हाला आडवा सपोर्ट द्यायची गरज पडणार नाही. या पद्धतीने आपण हे स्टेजिंग केलेलं आहे. आता मी काय केलंय, अँगल 8 फुटे घेतलाय, आणि 2 फुटाचा खड्डा खणला आहे. 2 फुटात वाळू, सिमेंट, दगडं टाकून ते फिट्ट केले. त्याच्यानंतर हे जे अँगल आहे हा 4 फूट आहे, पण मित्रांनो इथं माझं चुकलं, इथं अँगल 5 फुटच पाहिजे. म्हणजे झाडाचा विस्तार झाल्यानंतर अर्धा अर्धा फूट आपल्याला पुढं सोपं जाईल. आणि खर्च कमी कसा झाला ह्याचा, तर हे अंतर आहे 200 फूट आणि आपण काय केलं आहे, साधारण 50 फुटावरती आपण एक हा अँगल टाकलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आत्ता एक प्रश्न डोक्यात आलेला असणार आहे की ही तार वाढायची कसं काय, हिला ताण कसं काय द्यायचा. आपण काय केलं आहे, एक ट्रकचा बेल्ट घेतलेला आहे आणि ज्यावेळेस आपण ही खाली खुटी मारलेली त्याच वेळेस इथून ही डबल तार काढलेली होती. आता हे पहा, इथं आकडा गुंतवलेला आहे आणि ही जी तिकडून तार आहे ती इथं आपण हुक बनवलं आहे. आणि ह्या जे जो ट्रकचा बेल्ट आहे त्याने ह्याच्या साह्याने आपण काय करतोय, ताण देतोय. या पद्धतीने हे ताण देत असतो आणि तार ताण देऊन झाल्याच्या नंतर ही तार आपण ह्याच्यात वळून घेऊन पिळा मारून फिट्ट करतो. या पद्धतीने हे स्टिचिंग केलेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने. हे असल्यामुळं किती बी ताण आपल्याला ह्याच्यात घेता येतो. मित्रांनो, आता तुम्हाला मी ही एक लाईन दाखवतो की ही स्टिचिंग कसं झालेलं आहे, तार किती खाली आलेली आहे आणि ह्या पद्धतीने तार खाली आली, एवढी आलेली आहे. तर एवढं आपल्याला तार खाली आली तरी बी चालते, ही फांटी इथं बांधता येते. या पद्धतीने तुम्ही स्टेजिंग पहा कसं झालं. 50 फुटावरती आपण हे अँगल टाकलेला आहे. तुमच्या मनात प्रश्न आलेला असेल की तार जास्त खाली येईल, पण काहीच जास्त खाली येत नाही. त्या पद्धतीने ताण जर आपण त्याला दिला तर ते बरोबर राहतोय तेवढा आणि एकदम सोप्या पद्धतीने स्टिचिंग करता येतं. हे पहा मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण स्टिचिंग करून बांधलेलं पण तुम्हाला मी दाखवतो. झाड कसं सुटसुटीत राहतं हे बी.
सुरुवातीला मित्रांनो ज्या पद्धतीने केलं आहे त्याच पद्धतीने आपण इथं 3 खुटे घेतलेले आहेत आणि 3 खुटे घेतल्याच्या नंतर इथं पण होल नाही आहे, वरचीच पद्धत वापरली, खोटी तिरकी केली आहे आणि ती फक्त ठोकलेली आहे. त्याच्यामुळं हा सगळा त्रास वाचलेला आहे. होलं घ्यायची, दगडं टाकायचे आणि ह्याच्यामध्ये भरपूर दलदल होऊन गेलेली, तर खुटीला काही प्रॉब्लेम येणार नाही. तुमच्या मनात शंका असेल खुटी निघणार नाही. तिरकी खुटी जर आपण केली तर त्या पद्धतीने काही अडचण येत नाही मित्रांनो. रामकृष्ण हरी.